ताकई रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी 5 कोटी निधी उपलब्ध झाला, मात्र प्रत्यक्षात 2.5 कोटीचं काम झालं नसल्याचा गंभीर आरोप माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी करीत संपूर्ण कामाचं ऑडिट करण्याची मागणी करणार असल्याचे सांगत प्रशासनाच्या दिरंगाईमुळे ताकई रस्त्याचे काम अर्धवट असल्याचा आरोप पाटील यांच्यासह नागरिकांनी केला आहे. ताकई रस्त्याचे काम अनेक वर्षांपासून अर्धवट अवस्थेत अपूर्ण कामाला वनखात्याच्या अडकाटीमुळे मुहूर्त मिळत नव्हता. महिनाभरापूर्वीच वनखात्याने डांबरीकरणासाठी परवानगी दिली असतानाही ठेकेदार काम सुरू करीत नसल्याने माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्यासह ताकई गावातील ग्रामस्थांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेतला. याप्रसंगी शेका पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष अतुल पाटील, जयवंत पाटील, संजय पाटील, कृष्णा पाटील, युगल पाटील, नरेश पाटील आदी ग्रामस्थ उपस्थित होते. खोपोली नगरपालिका हद्दीतील ताकई रस्त्याचे काम अनेक वर्षांपासून अर्धवट अवस्थेत आहे. मागील काळात अनेक प्रशासन अधिकारी बदलले, ठेकेदार बदलले आणि नागरिकांच्या समाधानासाठी धूमधडाक्यात भूमिपूजनही झाले, मात्र हा रस्ता अद्याप पूर्ण होत नाही. ताकई गाव ते बॉन्झर सोसायटीपर्यंतचा रस्ता पूर्ण झाला, मात्र पुढील 300 ते 400 मीटर रस्त्याच्या काँक्रिटीकरणाला 2 महिने का लागतात, असा सवाल माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी केला आहे. ताकई रस्त्याचे काम करण्यासाठी संघर्ष केला आहे. पाण्याची पाईपलाईन, वीज खांब आदी सर्व कामे स्वतः उभे राहून केलीत, मात्र प्रशासनच निष्क्रिय असल्याचा आरोप सुनील पाटील यांनी केला आहे. प्रशासनाच्या चुकीमुळेच पहिला ठेकेदार बदलावा लागला असल्याचे सुनील पाटील यांनी सांगत संपूर्ण कामाचं ऑडिट करण्याची मागणी करणार असून प्रशासनाच्या दिरंगाईमुळे ताकई रस्त्याचे काम अर्धवट असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
परंतु ज्या पद्धतीने प्रशासन या ठिकाणी काम करतंय ती 100% त्यांची दिरंगाई आहे. अडचणी होत्या, 100% होत्या, परंतु त्याला किती वेळ लागतो, किती विलंब लागतो, तर प्रत्यक्ष त्या अडचणी सोडवण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेतला. तर ती झाडं तोडणं असेल, त्या ठिकाणचे असणारे पोल असतील, MSCBच्या लाईन असतील, त्या ठिकाणी पाण्याच्या लाईन असतील, त्या ठिकाणचा असणारा फॉरेस्टचा प्रश्न असेल, तो आत्ता ह्या अंतिम टप्प्यात फॉरेस्टचा असणारा भाग, परंतु ती देखील परमिशन आपल्या माहिती जे ठाण्यावरून आल्यानंतर त्याला देखील आज 6 महिने झाले. आणि म्हणून प्रशासनाचं जे चाललेला ही दिरंगाई ही 100% त्याला जबाबदार प्रशासन आहे. त्यानंतर ताकई रोडच्या बाबतीमध्ये जसे मागचे अधिकारी सस्पेंड झाले ती पुन्हा पुनरावृत्ती होण्याची अपेक्षा त्यांनी करू नये नक्कीच, नाहीतर त्या माझ्या पद्धतीने पुन्हा एकदा त्याची पूर्ण सखोल चौकशी करून त्याचा ऑडिट करून संबंधित अधिकाऱ्यांनी चौकशी करून कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ असेल, आम्ही स्वतः असेल, आम्ही गप्प बसणार नाही, एवढंच आज आपल्या माध्यमातून सांगतो. कारण तो ताकई रोड हा संपूर्ण फक्त ताकई गावापुरता नसून तर इथं असणारी संपूर्ण इंडस्ट्रीज असेल, इतर असणारी सर्व गावं असतील, हा पंचकृषीचा रस्ता आहे, म्हणून हा तातडीने झाला पाहिजे. परंतु ताकई रोडच्याच बाबतीमध्ये प्रशासन का दिरंगाई करतोय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.